नमस्कार मित्रांनो, सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नाव सांगा तुमचं.
माझं नाव गणेश मगन बनसोडे, मुक्काम पोस्ट हिसरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
तर या ठिकाणी गणेश मगन बनसुडे, मुक्काम पोस्ट हिसरे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आज आपण पॉईंट देत आहे. आज दिनांक 12/4/2024 रोजी. तर या ठिकाणी आपण खाली पाहू शकता, ह्या पॉईंटला तीन झऱ्याचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे. तीन झऱ्याचं क्रॉसिंग या ठिकाणी आलेलं आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी पाण्याची सुरुवात 160 ते 170 फूट याच्या दरम्यान होईल आणि ह्या ठिकाणी आपल्याला सरासरी 2.5 ते 3 इंच फुल पाणी उपलब्ध होईल. झालाय पॉईंट व्यवस्थित, घ्या पूजा करून. पुन्हा एकदा सोमनाथ चव्हाण वॉटर डिटेक्टर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, मित्रांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.